मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर कॉलनीतील सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाची त्रैवार्षिक निवडणूक बिनविरोध पार पडली. सन 2025 ते 2028 या 3 वर्षाच्या कार्यकाळासाठी मावळते अध्यक्ष किसनराव खताळे यांची पुन्हा एकदा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली, तर उपाध्यक्षपदी शांताराम जमधाडे यांची नियुक्ती करण्यात आली. या प्रसंगी भिकनराव शिरसाट, प्रकाश घ्यार, उत्तमराव निकम, चंद्रकांत निर्वाण, रंगनाथ आंधळे, शिवाजी फड, श्रीमती हिराबाई सोनवणे, श्रीमती संध्या देवरे यांची नवनियुक्त सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली. या नियुक्तीबद्दल भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सदस्य रामहरी संभेराव यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. भाजपा पदाधिकारी रवींद्र उगले यांनीही पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.